नमस्कार एम के न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे अहिल्यानगर शहरातील आयुर्वेद चौकात पोलिसांची थेट कारवाई पाहायला मिळाली उपविभागीय पोलीस अधिकारी डॉ दिलीप टिपरस यांच्या उपस्थितीत एकशे तीस मॉडिफाई सायलेंसर रोड रोलर खाली टाकून नष्ट करण्यात आले गेल्या एका महिन्यापासून शहरात चालू असलेल्या मोहिमेने अनेक त्रासदायक कांठळ्या बसवणाऱ्या बुलेटच्या आवाजांना आज कायमचा आळा बसला कोतवाली तोफखान आणि शहर वाहतूक पोलीस स्टेशनच्या टीमने मिळून हे सायलेन्सर जप्त केले असून डॉ टिपर्से यांनी स्पष्ट कारवाई केली आता कोणी मॉडिफाय सायलेंसर लावला तर थेट कडक कारवाई होईल पोलिसांच्या या कृतीनंतर बाईक रेसिंग आणि जोरात आवाज करणाऱ्या गाड्यांविरुद्ध शहरातील अधिक आक्रमण होणार असल्याचं यावेळी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड तोफखाना पोलीस स्टेशनचे निरीक्षक भांबळ शहर वाहतूकचे उपनिरीक्षक गायकवाड यादव तिन्ही पोलीस स्टेशनचे कर्मचारी यावेळी उपस्थित होते प्रतिनिधी महेश कांबळे किलनगर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ सर व अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव सर यांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या एका महिन्यापासून जे कर्कश्य वाहन व जे बुलेट फटाका जे मॉडिफाईड झाले त्याच्यावरती कारवाईची एका महिन्यापूर्वी मोहीम सुरू केलेली त्या मोहिमेमध्ये आमचे कोतवालीचे पोलीस स्टेशनचे प्रभारी श्री संभाजी गायकवाड साहेब श्री जगदीश साहेब आमचे कोकखाना पोलिटीचे इंचार्ज त्यांनी मुलगीर साहेब तसेच आमचे ट्रॅफिकचे पी आय मोर्से साहेब या सर्व अधिकारी अंमलदार यांनी जे शहरामध्ये मॉडिफाईड सायलेन्सर वापरून वेगवेगळे -बे आवाज काढून जे काही सामान्य नागरिकाला जो काही रस्त्यावर त्रास होतो आणि त्याच्यामुळे वेगवेगळे -बे कानाचे व इतर जे आजार होतात ते टाळण्यासाठी आपण ही मोहीम राबवलेली याच्यामध्ये आपण एका महिन्यामध्ये एकशे तीस जे काही बुलेट जे काही मॉडिफाईड सायलेन्स ज्यांनी त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे यापुढे पण ही मोहीम आम्ही नेहमीच चालू ठेवणार आहोत मला आम्हाला सर्व नागरिकांना विशेष करून जे युवा वर्ग आहे त्यांना आवाहन करण्यात येत आहे की जे काही आपण मॉडिफाईड सायलेसर जे आपल्या वाहनाला लावलेले आहेत त्याचा नागरिकाला त्रास होतो तर आपण ते मॉडिफाईड चालले ते बदलून घ्यावे जेणेकरून आपल्याला विनाकारण पोलिसांची जी दंडात्मक कारवाई आहे जाण्याची सामची गरज पडणार नाही तसेच जे हे मॉडिफाईड चालू बसवतात त्यांच्यावरती बी आम्ही कारवाईचा बडगा उचलणार आहोत परत मला एवढंच सर्वांना सांगायचं की सर्वांनी जे काही मोटार वाहन कायद्याचे जे त्याचं पालन करावं विशेष करून शहरामध्ये विदाऊट नंबर प्लेट फॅन्सी नंबर प्लेट ड्रंक अँड ड्राईव्हचे असे बरेच वाहनं आहेत तर आम्ही त्याच्यावरती ही कारवाई करणार

समझा, रमते माना, साई साईब टेन्शन पासून राहू दूर आनंद घेऊ पुरेपूर भुरडा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईब